दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजीच्या मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे तसेच जोगेश्वरी खोऱ्यातील येणाऱ्या पाण्यामुळे Pachora तालुक्यातील राजुरी गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या पावसाच्या पाण्यात मोसंबी, कपाशी व मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्यांची गुरेढोरे, कोंबड्या मृत पावल्या असून शेतीच्या वापरण्यासाठी लागणारी शेती अवजारे तसेच गावातील दुकाने हे देखील या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांच्या शेतामधील शेततळे, ठिबक नळ्या व अशा बऱ्याच अशा शेती उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून संबंधित प्रशासनाने येथे पाहणी करत पंचनामा करावा व नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी विनंती येथील ग्रामस्थांनी केली आहे.
आज रात्री ढगफुटी सदृश्य जो पाऊस झालेला आहे, या पावसामध्ये राजुरी बुद्रुक आणि राजुरी खुर्द या दोघी गावांमध्ये कधी नव्हता तर इतका पाऊस झालेला आहे. 100 वर्षाचा रेकॉर्ड हा तुटलेला आहे. दोघी गावांना चहू बाजूने पाण्याने वेढा घातलेला आहे आणि या पाण्याच्या वेढ्यामध्ये आमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तसेच आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे गरीब वस्तीमध्ये राहणारे लोक होते यांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे गुरं ढोरं हे या पाण्यामध्ये मेलेले आहेत. तसेच खुर्दमध्ये राहणारे तडवी वस्ती 4 ते 5 घरांचं याच्या सर्वांमध्ये नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये एक मोटरसायकल गॅरेज तसंच पानटपरी, किराणा दुकान या गोष्टीचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला माझी विनंती असेल की कलेक्टर साहेबांना तसं प्रांत अधिकारी, तहसीलदार साहेब, की आमच्या राजुरी गावाची जास्तीत जास्त तुम्ही दखल घ्यायची, व्यवस्थित ते पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना, रहिवाशांना कसा लवकरात लवकर मदत मिळेल याची नियोजन या माध्यमातून आम्ही विनंती करू.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.